शिक्षकाकडून लाच घेणारा मुख्याध्यापक एसीबीच्या जाळ्यात. एरंडोल येथील पिंपळकोठा जिल्हा परिषद मराठी शाळेच्या मुख्याध्यापकांना शिक्षकाकडून एक हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली. शिक्षण विस्तार अधिकारी यांनी तपासणीचा चांगला शेरा द्यावा यासाठी प्रत्येक शिक्षकाकडून हजार रुपयाची रक्कम जमा करण्यात येत होती. तक्रारदार हे प्राथमिक शाळा पिंपळकोठे येथे शिक्षक या पदावर नेमणुकीस आहेत. बळीराम सुभाष सोनवणे वय पंचावन्न वर्ष हे मुख्याध्यापक आहेत. यातील संशयित आरोपी शिक्षण विस्तार अधिकारी यांनी गेल्या सोमवारी त्यांच्या शाळेचे इन्स्पेक्शन केले होते. शिक्षण विस्तार अधिकारी जे डी पाटील यांनी इन्स्पेक्शनमध्ये चांगला शेरा लिहावा म्हणून दहा हजार रुपये मागितले आहेत, ते सर्व शिक्षकांना द्यावे लागतील असे सांगून इतर शिक्षकांकडून प्रत्येकी हजार रुपये घेतले होते. तक्रारदार व अन्य एक शिक्षक यांचे असे एकूण दोन हजार रुपये बाकी होते. त्याबाबत तक्रारदार यांच्याकडून एक हजार रुपये लाचेची मागणी मुख्याध्यापक बळीराम सुभाष सोनवणे यांनी केली होती. त्याबाबत तक्रारदार यांनी दिनांक वीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव येथे तक्रार दिली होती. सदर तक्रारीप्रमाणे साक्षीदार शिक्षक व पंचांसमक्ष पडताळणी केली असता मुख्याध्यापक बळीराम सुभाष सोनवणे यांनी संशयित शिक्षण विस्तार अधिकारी यांनी दहा हजार सांगितले आहेत, तुम्हाला यावेळी पैसे द्यावेच लागतील असे सांगून तक्रारदार यांच्याकडून एक हजार रुपये लाचेची मागणी करून दिनांक वीस रोजी एक हजार रुपये लाच रक्कम घेताना बळीराम सुभाष सोनवणे यांना मुख्याध्यापक कार्यालय पिंपळकोठा तालुका एरंडोल येथे रंगेहात पकडण्यात आले आहे. तसेच शिक्षण विस्तार अधिकारी यांची फोनद्वारे पडताळणी केली असता त्यांनी दोन हजार रुपये मिळाल्याबाबत विरोध दर्शवला नाही व नंतर कॉल करतो असे सांगून लाच रकमेबाबत कोणताही विरोध दर्शवला नाही. सदर बाबत अधिक तपास करून संशयित आरोपी यांच्याविरुद्ध कारवाई करीत आहोत. तसेच एरंडोल पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सापळा व तपास अधिकारी पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सफो सुरेश पाटील, चालक police Naik Balu Marathe, police constable Rakesh Dusane यांनी तो यशस्वी केला.